नमस्कार, मी फातिमा इनामदार. आपण पाहत आहात city now. Pune Lok Sabha मतदारसंघातील महाविकास आघाडी व इंडिया आघाडीच्या काँग्रेस पक्षाच्या महिला आक्रमक झाल्या. त्यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना अनेक प्रश्न विचारले. हे प्रश्न काय आहेत यावर आमच्या प्रतिनिधी एकता जाधव यांनी संवाद साधला आहे, ते पाहूयात.
नमस्ते, मी एकता जाधव. तुम्ही पाहत आहात city now. Lok Sabha निवडणुकीच्या प्रचारार्थ नरेंद्र मोदी उद्या पुण्यामध्ये आहेत आणि महाविकास आघाडीच्या आत्ता माझ्याबरोबर काही महिला आहेत, त्यांचे प्रश्न आहेत नरेंद्र मोदींना. ते नक्की काय प्रश्न आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत, हे आपण जाणून घेणार आहोत. ताई, काय सांगताल, नक्की काय प्रश्न आहेत तुमचे?
आमच्या नरेंद्र मोदींना प्रश्न असा आहे की मणिपूरमध्ये ज्या महिला ज्यांच्या नग्न अवस्थेत त्यांची धिंड काढली गेली त्या महिलांबद्दल मोदीजी का बोलत नाही आहेत किंवा का बोलले नाही? पूर्ण इलेक्शन झाली, एरवी त्या इलेक्शनमध्ये सगळीकडे पूर्ण भारतभर फिरत असतात, बाहेर देशोविदेशाची यात्रा करत असतात, मग त्यांना वेळ नाही मिळाला का मणिपूरला जायला? त्या महिलांबद्दल त्यांना का पूर्ण देशातल्या सगळीकडच्या महिलांबद्दलच त्यांना आकस आहे? त्या महिलांनी त्यांच्या पुढे काय वाढून ठेवलं होतं हे कुणाला माहिती होतं का? जर तुम्हाला बाकी सगळीकडे तुम्ही दुसरीकडे ॲक्शन घ्यायला, आज एक पत्रकारांनी जेव्हा प्रश्न उठवला तेव्हा तुम्हाला कळलं, या देशाला कळलं की तिथं काय झालेलं आहे, मणिपूरमध्ये अत्याचार कसे वाढलेले आहेत. तुम्हाला कळलं नाही? तुमची यंत्रणा एरवी इतकी फास्ट असते की एका दिवसात सगळं दुसरीकडे आलथापालथा होतं आणि महिलांवर जे अत्याचार झाले त्यावर तुम्ही का बोलला नाही? त्या महिलांनी का तुम्ही काहीही करू शकला नाही? असं मणिपूरमध्येच नाही, सगळीकडे सगळीकडे त्यांनी हेच केलेलं आहे. आम्हा महिलांना त्यांना हेच प्रश्न विचारायचे आहे. जर तुम्ही आमच्याकडनं 50% गॅरंटी घेता, आमच्याकडनं मतदान घेता, मग आमच्या सिक्युरिटी जबाबदारी तुमची नाही का?
नक्कीच. मणिपूर पेटत होतं पण मोदीजी यावर काही बोलले नाही. तसंच चित्रपटातला एक फेमस डायलॉग आहे, एक चुटकी सिंदूर की किंमत तुम क्या जानोगे रमेश बाबू. तसंच या ताईंचा एक प्रश्न आहे की मंगळसूत्राची किंमत तुम्हाला काय माहिती मोदीजी, काय सांगताल ताई?
खरं आहे, मंगळसूत्राची किंमत तर माहिती नाही, पण मंगळसूत्राचं हे पवित्र बंधन काय आहे त्याचं महत्त्वच यांना माहीत नाही, त्याचं पावित्र्य त्यांना माहीत नाही. कारण की त्यांनी एका बिचाऱ्या बाईच्या गळ्यामध्ये मंगळसूत्राचं बंधन अडकवलं आणि पळून गेले. ती बिचारी आयुष्यभर अडकली का नाही? तिने दुसरं लग्न करू शकली नाही का? ती स्वतःचं आयुष्य जगू शकली नाही? मग ह्यांना काय अधिकार आहे मंगळसूत्राविषयी बोलायचा? ज्या काँग्रेसनी देशाच्या आज तुम्हाला सांगते, आजपर्यंत 14 सालापर्यंत गरिबाचं लग्न असलं तरी 2 मणीसुद्धा माणूस विकत घेऊ शकत होता. पण आजच्या परिस्थितीला जेव्हा सोनं 73-74 हजार पार करते, तेव्हा 2 ग्रॅमचं सोनं तरी, 2 मणी तरी गरीब माणूस घेऊ शकतो का? त्यामुळे मोदींना मंगळसूत्राविषयी बोलायचा नैतिक अधिकार नाही.
नक्कीच. सोनं आणि GST यांनी जनता त्रस्त झालेली पाहायला मिळते. ताई, काय सांगताल, काय प्रश्न आहेत तुमचे?
माझा प्रश्न असा होता की तुम्ही घाईघाईमध्ये जे महिलांना 33% आरक्षण लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आणलं, ते तुम्ही लवकर का आणलं नाही? पाशवी बहुमत तुमच्याकडं 2014 ते 2019मध्ये होतं. मग तुम्ही अनेक गोष्टी एक दिवसामध्ये नोटाबंदी केली, एक दिवसामध्ये लॉकडाऊन केलं, लगेच तुम्ही GST आणू शकता. म्हणजे तुम्ही म्हणाल ते कायदे तुम्ही करू शकता, तुम्ही म्हणेल ते दंडेलशाही तुम्ही करू शकता. मग तुम्ही 2011 नंतर जी काँग्रेसनी जनगणना केली होती ती जनगणना तुम्ही 2019 नंतर का केली नाही? आणि जनगणना केल्याशिवाय आम्हाला तुम्ही आरक्षण देऊ शकत नाही, तरीसुद्धा तुम्ही तो घाईघाईमध्ये विषय पास केला आणि पास केल्यानंतर तुम्ही आता 2029ला जनगणना करणार आणि त्याच्यानंतर तुम्ही आरक्षण जाहीर करणार. म्हणजे हे तुम्ही 2034ला तुम्ही आम्हाला आरक्षण देणार, म्हणजेच हा तुमचा एक जुमला आहे, हा पण तुमचा जुमलाच आहे. म्हणजे आत्तापर्यंत जसं आपण म्हणतो किंवा चायना के माल की गॅरंटी और मोदीजी की जुबान की गॅरंटी झिरो, तसंच आहे हे. म्हणजे तुमच्या जुबानला तुमची काही मोदीजींची काही गॅरंटी नाही आहे, हा एक जुमला आहे.
नक्कीच हा एक जुमला आहे आणि यातच संसार चालवणे, अरे संसार संसार आधी हाताला चटके मग मिळते भाकर, ते काय सांगताल याच्याबद्दल?
ताई, आत्ता ह्या ठिकाणी उद्या मोदी येणार आहेत, त्यांना एक प्रश्न विचारते, तुम्हाला परिवार आहे का? परिवार असला तर तुम्हाला माहिती पडलं असते महागाई काय आहे. जो परिवार चालवतो त्यालाच माहिती असतं परिवार काय आहे, तिथं खर्च काय असतो, काय नाही आहे, घरामध्ये कुटुंबाला काय लागतं काय नाही आहे, त्या तूर डाळीला काय भाव आहे, तांदळाला काय भाव आहे, सिलेंडरला काय भाव आहे, हे मोदीजींना माहीतच नाही आहे. आज महागाई कुठपर्यंत, जर आमची बहीण असती, मोदीजींचं कुटुंब जर त्यांच्याबरोबर असती, त्या म्हणाल्या असत्या, मोदीजी आपके घर में सिलेंडर नहीं है, तूर डाळ नहीं है, चावल नहीं है, बहुत महंगाई बढ़ गई. त्यावेळेस माझ्या मोदीजींना, माझ्या पंतप्रधानांना माहिती पडलं असतं खरंच आज महाराष्ट्रामध्ये खूप महागाई झालेली आहे. तेव्हा ते त्यांच्या जर कुटुंबाने सांगितलं असतं सगळं महागाई झालेलं आहे. आज कांदा बघा ना, ज्यावेळेस आम्ही लहान होतो ना त्यावेळेस 10 रुपये 5 रुपये म्हणजे असा किलो कांदा होता. आज 400 रुपयावर कांदा लसूण गेलेला आहे. लसूणाची किंमत तर 400 रुपये झालेली आहे. तसं ते म्हणतात ना, आपके बार 400 बार, तर आता 400 बार नाही, 100 के बारच आहे.
नक्कीच सभेमध्ये जर संधी मिळाली मोदीजींना प्रश्न विचारणार का?
नक्कीच आम्ही ह्या महिलाच तर मी स्वतः जाणार आहे. मी सभेमध्ये जर मला आहे ना ह्या प्रशासनाने, पोलीस प्रशासनानं जर मला परवानगी दिली ना एक भगिनी म्हणून, आणि पंतप्रधान म्हणतात ना महिला, महिलाओं का राज, मेरी बहना मेरी ये, तर आहे ना त्या जर माझ्या भावानं म्हणा, माझ्या असलेल्या वडिलांप्रमाणे त्यांनी जर मला परवानगी दिली, बेटी आओ क्या अपना प्रश्न है मुझे पूछो. तर मी खरंच आदरणीय पंतप्रधान मोदींना मी हा प्रश्न विचारू शकते.
नक्कीच
एक महिला म्हणून, एक माझी कुटुंबाची जबाबदारी म्हणून, माझ्या खूप मोठा कुटुंबाचा ओझं आहे माझ्यावर, माझे नातवंड आहे, सुना आहेत, मोठा परिवार आहे. तर मी ते विचारते. मी आज खूप कंटाळले ह्याला महागाईला खूप कंटाळले. जायचं दळण आणायचं, दळण आणायला त्यावेळेस होतं 2 रुपये किलो दळण, आज 7 रुपये किलो दळण झालेलं आहे. म्हणजे काय महागाई आहे.
नक्कीच. महिला मोदीजींना प्रश्न विचारू इच्छित आहेत. या सगळ्या संसाराच्या राडगाडग्याने त्या त्रस्तही झालेल्या पाहायला मिळत आहेत. पण फक्त संसारच हा आपल्या समाजामध्ये नाही आहे, तर काही खेळाडूही आहेत, त्यांच्या संदर्भातही काही प्रश्न आहेत. ताई, काय सांगताल खेळाडूंबद्दल, काय प्रश्न आहेत तुमचे?
मला नरेंद्र मोदीजींना एक प्रश्न हा करायचा आहे की ते जे नारा देतात, बेटी पढाओ बेटी बचाओ, हा जो नारा आहे हा फक्त बोर्डवर किंवा एखाद्या बॅनरवर लिहिण्यापुरता आहे, कारण इथे महिला कुठेही सुरक्षित नाही आहेत. आज तुम्ही बघितलं की कुस्ती खेळाडू जे आहेत त्या आज ऑलिम्पिक्समध्ये खेळतात, आपला देश रिप्रेझेंट करतात आणि जेव्हा ते गोल्ड मेडल घेऊन येतात आणि जेव्हा इथे महिलांना, त्या कुस्ती खेळाडूंना तुमचेच BJPचे MLA Brijbhushan Singh त्यांच्यावरती अत्याचार करतात, हॅरॅसमेंट करतात त्यांना, महिला मुलींना, आणि त्यांच्यावरती जर ह्या मुली आवाज उचलत आहेत तर तुम्ही त्यांच्यावरती काहीच ॲक्शन घेत नाही. त्यांच्या आज ह्या महिला खेळाडू बिलकुल सुरक्षित नाही आहेत. 3 महिने ते जंतर मंतरवरती आंदोलन करत होते आणि त्यांना कुठलाही न्याय मिळाला नाही. शेवटी वैतागून त्यांनी त्यांचे ऑलिम्पिकचे मेडल्स मुलींना, आणि त्यांच्यावरती जर ह्या मुली आवाज उचलत आहेत तर तुम्ही त्यांच्यावरती काहीच ॲक्शन घेत नाही. त्यांच्या आज ह्या महिला खेळाडू बिलकुल सुरक्षित नाही आहेत. 3 महिने ते जंतर मंतरवरती आंदोलन करत होते आणि त्यांना कुठलाही न्याय मिळाला नाही. शेवटी वैतागून त्यांनी त्यांचे ऑलिम्पिकचे मेडल्स सरेंडर केले. ही सगळ्यात दुर्दैवी घटना आज भारतामध्ये घडलेली आहे. असं कधीच झालं नव्हतं आणि भारताचे खेळाडू खूप आणबान शानमध्ये भारतात परत यायचे मेडल्स घेऊन, पण आज ही अशी वेळ आहे की ह्या मुलींना, खेळाडू मुलींना हे मेडल्स सरेंडर करावे लागत आहेत. त्यांना सांगावं लागतं आहे की नको आहे आम्हाला हे. आणि परत तुम्ही जर बघितलं की त्यांच्यावरती काही, ह्या ब्रिजभूषण सिंगवरती काही कारवाई झाली नाही, पण 2024मध्ये परत ह्या रेसलर फेडरेशनमध्ये तेच प्रेसिडेंट म्हणून निवडून येतात. ही सगळ्यात वाईट घटना आहे. आता इथून पुढची जी पिढी आहे ही परत त्या रेसलिंगमध्ये किंवा स्पोर्ट्समध्ये जाणार का, हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि मला नरेंद्र मोदींना हा प्रश्न विचारायचा आहे की त्यांनी मॅनिफेस्टोमध्ये महिलांच्या संरक्षणासाठी काय मुद्दे मांडलेले आहेत. आज महिला कुठल्याही क्षेत्रात संरक्षित नाही आहेत. यामुळे आमचे हे महिला आम्ही सगळे एकत्र येऊन त्यांना हा प्रश्न विचारतोय की महिलांच्या सुरक्षेचं काय.
नक्कीच. महिलांच्या सुरक्षेचं काय ताई, काय मुद्दे आहेत तुमचे?
माझा जो विषय आहे तो फार सेन्सिटिव्ह आहे, अतिशय संवेदनशील आहे. खरं तर स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी पंतप्रधान महिलांच्या सक्षमतेवरती किंवा त्यांच्या सुरक्षिततेविषयी किंवा त्यांच्या विकासासाठी प्रचंड भाषणं करतात, परंतु प्रत्यक्षात मात्र तसं दिसत नाही. कारण आपण बघतो की या ठिकाणी जेव्हा हाथरस आणि उन्नावसारखे घटना घडतात, दुर्दैव घटना, मुलींवरती अत्याचार, बलात्कार यासारख्या घटना घडतात, त्यावेळी प्रत्यक्षात पंतप्रधान मौन बाळगतात. याच्यासारखं दुर्दैव नाही की देशाचे पंतप्रधान स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महिलांच्या विकासावरती, त्यांच्या सुरक्षिततेविषयी बेटी बचाव बेटी पढाव यासारख्या मोठ्या मोठ्या घोषणा देतात आणि प्रत्यक्ष मात्र त्यांची सुरक्षितता ही कुठेतरी ते त्याच्याबद्दल मौन बाळगून बसतात. आणि त्याचं एक प्रचंड उदाहरण आपल्यासमोर आहे. लक्षात घ्या की काळोखामध्ये हालचाल झाली ना की पुरुष भूताला घाबरत असतात आणि महिला मात्र पुरुषांना घाबरतात. तर त्यामुळे ही सुरक्षितता आहे का? जी काही गॅरंटी आम्ही ऐकतो, जाहिरातीमध्ये पाहतो, पंतप्रधानांची गॅरंटी किंवा काय, तर ही गॅरंटी आहे का? नाही आहे. कारण महिलांच्या सुरक्षिततेविषयी लक्षात घ्या की हाथरसमध्ये बलात्कार झाला, खून झाला, उत्तर प्रदेश पोलिसांनी परस्पर त्या पीडितेवरती अंतिम संस्कार केले, तिच्या कुटुंबातील तिच्या कुटुंबियांकडच्या हातामध्ये सुद्धा ती बॉडी दिली नाही. मग हे सगळं काय आहे? पुरावे नष्ट केले परस्पर. तर आपण या गुन्हेगारांना कुठं कठोर शिक्षा व्हावी म्हणून पंतप्रधानांनी प्रत्यक्ष पावलं उचलायला हवी होती. याचबरोबर उत्तर प्रदेशातील उन्नाव येथे सुद्धा तरुणीवर बलात्कार झाला, खून, आरोपी कुलदीप सिंह सेंगार हे भाजपचे आमदार आहेत आणि तरीसुद्धा त्यांच्यावरती काही कारवाई केली गेली नाही. मग ह्या सगळ्या प्रश्नांना उत्तरं देणं आत्ताच्या घडीला लागतं की नाही लागत? कारण एके ठिकाणी जर तुम्ही आम्हाला बेटी बचाव बेटी पढाव, त्यांची सुरक्षा, विकास आणि गॅरंटी हे जे काही सांगताय, तर ही जर का गॅरंटी असेल तर मग आत्ताच्या काळामध्ये आम्हा महिलांचं, आमच्या मुलीबाळींचं, मुली सगळ्यांना आहेत, समोरच्यांना मुलगी आहे, तुम्हाला मुलगी आहे, मला अख्ख्या देशात मुली आहेत, त्या मुलींचं कौतुक करायला पाहिजे. जर बेटी बचाव बेटी पढाव म्हणता तर तिच्या सुरक्षेचं काय? मग तिला कशासाठी वाचवायचे आहे की तिला बचाव आणि पढाव कशासाठी? की तुमचे कोणी पण येणार उठसूट आणि त्यांच्यावरती अत्याचार करणार, बलात्कार करणार, मग याच्यासाठी का तुम्हाला बेटी वाचवायची आणि पढवायची? मग त्यांची सुरक्षिततेबद्दल तुम्ही काही बोलत नाही, मौन बाळगत नाही. त्यामुळे हा संवेदनशील जो विषय आहे उन्नाव आणि हाथरसचा, या संदर्भामध्ये पंतप्रधानांनी जे मौन बाळगलेलं आहे त्या मौनाला त्यांनी आत्ता कुठेतरी तोंड उघडलं पाहिजे आणि त्या संदर्भात ह्या विषयांबद्दल आपण काहीच कशी ॲक्शन घेतली नाही या संदर्भात उत्तर देणं आज त्यांना ते बंधनकारक आहे. कारण जर तुम्ही आमच्या पुण्यामध्ये येत असाल, पुणे विद्येचं माहेरघर आहे, सांस्कृतिक शहर आहे, पुण्याची संस्कृती ही नाही आहे आणि आपली हिंदू संस्कृती पण ही सांगत नाही की कसंही मुलींशी वागणूक द्या, मुलींना सन्मान हा दिलाच पाहिजेत. याच्या आधी निर्भयासारखं प्रकरण पण होऊन गेलं, पण त्यावेळी तत्कालीन पंतप्रधानांनी जनतेची म्हणजे माफी मागितलीच होती, परंतु ती वाचवण्यासाठी तिला परदेशी पाठवूनसुद्धा तिच्यावर उपचार करण्याचा प्रयत्न, दुर्दैवाने तिचा अंत झाला, परंतु ती वाचावी म्हणूनसुद्धा तत्कालीन सरकारने तिला परदेशात जाऊनसुद्धा ट्रीटमेंट तिच्यावरती केल्या, तिला सुरक्षा देण्याचा प्रयत्न केला. पण या ठिकाणी आता त्या पीडितेवरती अन्याय झाल्यानंतर, तिचे अंत्यसंस्कार केल्यानंतर तुम्ही तिला नोकरीची, तिच्या घरातल्यांना काहीतरी देऊ पाहताय. तुम्ही नोकरीची गॅरंटी दिली, त्यानंतर तिला सुरक्षा देण्याची गॅरंटी दिली तिच्या कुटुंबाला. अजूनही तिचे कुटुंब त्या गावामध्ये जायला घाबरतायत. त्यांना नोकरी तर लांबचीच बात म्हणजे बात आहे, परंतु ते लोक आता त्या गावामध्ये जायलासुद्धा घाबरतायत. म्हणजे ते सगळे त्या जवानांच्या सुरक्षिततेमध्येच राहतात. मग कसली गॅरंटी? मग ह्या गॅरंटीचं उत्तर आता तुम्ही द्या. आणि म्हणून आम्हाला हा प्रश्न विचारायचे की उन्नाव आणि हाथरसच्या संदर्भामध्ये जे पंतप्रधानांनी तेव्हापासून आत्तापर्यंत मौन बाळगलेलं आहे, तर त्या मौनाला आता त्यांनी वाचा फोडावी आणि या संदर्भामध्ये काहीच ॲक्शन का घेतली नाही यासाठी उत्तर द्यावं.
नक्कीच. महिला सुरक्षेच्या बाबतीत नागरिक नेहमीच धास्तावलेले पाहायला मिळतात. उद्या मोदी पुण्यामध्ये आहेत आणि बरेचसे लगबग आपल्याला पाहायला मिळते. या अनुषंगाने महिला महाविकास आघाडीच्या महिला या आक्रमक झालेल्या पाहायला मिळतात. Ekta Jadhav, city now.